Hello.
Hello hello. अ, सर्व कार्यकर्त्यांना आणि बच्चू भाऊच्या चाहत्यांना मी कळकळीची विनंती करतो एक मास्तर म्हणून, कारण बच्चू भाऊची तब्येत दिवसेंदिवस खालावत आहे. तुम्ही कमी बोलून भेट घ्या, ठीक आहे, आणि कमीत कमी बोला, कारण पत्रकार, अ, कलेक्टर साहेबाचं डेलिगेट्स याच्यासोबत बोलता बोलता प्रचंड एनर्जी खर्च होते. आणि हे सरकार म्हणजे गेंड्याच्या कातडीपेक्षा बी भारी आहे का ते अजूनपर्यंत या जिल्ह्याचा पालकमंत्री इथं येऊन नाही राहिला, म्हणजे ते तमाशा पाहून राहिले. आणि आपल्या आतमध्ये जो आतमधून असा राग भरून आहे का जिल्ह्याचा पालकमंत्री आहे का तो लोकांचा जीव घ्यायला उ-, बसला आहे असं मला वाटून राहिलं. म्हणजे पाचवा दिवस आहे, डॉक्टर सांगून गेले का लघवीमध्ये कीटोनचं प्रमाण वाढलेलं आहे आणि त्याच्यामुळे किडन्यावर विपरीत परिणाम होऊ शकते. ठीक आहे, बच्चू भाऊला उपोषणाचा दांडगा अनुभव जरी असला तरी शेवटी शरीर होय आणि आता वय वाढलेलं आहे, त्याच्यामुळे बी पी शुगर याचा पुन्हा त्रास आहे. तर मी बच्चू भाऊला विनंती करतो की त्यांनी उद्या डॉक्टरांनी जो सल्ला दिला सलाईन घेण्याचा, हे मायबाप जनता तुमच्याकडे एक सर्वसामान्याचा नेता म्हणून सर्वसामान्याले न्याय देणारा आमचा जवळचा कार्यकर्ता म्हणून तुमच्याकडे एका आशेनं पाहते, आम्हीही तुमच्याकडे एका मोठ्या आशेनं पाहतो. लाख मेले तरी चालेल पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे आणि तुम्ही जगले तर आम्हाला लढासाठी पुन्हा पुन्हा ताकद मिळेल. आणि याच्यातल्या शासनानं लवकरात लवकर जेवढ्या जास्तीत जास्त मागण्या होईल तेवढ्या मान्य कराव्या, कारण आंदोलन एका लिमिटपर्यंत ठीक आहे, कारण जितकं दिवस आंदोलन वाढत जाईल तेवढी त्याची आंदोलनाची जे प्रगल्भता आहे ते चिघळत जाते. म्हणून बच्चू भाऊला मी विनंती करतो, हे चाहत्यांनी विनंती केली आज का तुम्ही सलाईन घ्या, तर उद्या याच्यावर बच्चू भाऊंनी डिसिजन घ्यावं अशी मी कळकळीची विनंती करतो. या तमाम महाराष्ट्रातले दिव्यांग, शेतकरी, शेतमजूर, भूमिहीन, मच्छीमार, मेंढपाळ या सर्वांतर्फे मी विनंती करतो.
या देशातले, या राज्यातले स्पर्धा परीक्षेचे पोरं हे सगळे तुमच्याकडे एका आशेचा किरण म्हणून पाहते. म्हणून तुम्ही उद्या यावर निर्णय घ्यावा आणि तुमची प्रकृती खालावली नाही पाहिजे याची काळजी आम्हाला आहे. म्हणून तुम्हाला मी माझ्या अंतःकरणातून विनंती करतो की उद्या तुम्ही सलाईन घ्यावी आणि इथेच थांबतो. धन्यवाद. आणि एक बच्चू भाऊचेच युरिन सॅम्पल घेतले, इथं साठ लोक आंदोलनाला बसले आहेत, त्यांचे युरिन सॅम्पल घेतले नाही. प्रशासनालाही विनंती करतो की त्यांचे युरिन सॅम्पल घेऊन त्यांचेही टेस्ट करा, जेणेकरून त्यांच्यातलेही ठीक आहे कीटोन्स वाढले का किंवा काही कमी झाले का याबाबतचा निर्णय शासनाने पटकन त्याच्यावर ब्लड सॅम्पल आणि लघवीचे सॅम्पल घेऊन टेस्टिंग करावे. धन्यवाद.
तुमचे ब्लड सॅम्पल घेतलेले आहे का? सॉरी, युरिन सॅम्पल घेतलेले आहे? चालू आहे? ठीक आहे, ठीक आहे. हा, हे साऊंड सुरू करा, माईक
Hello check.
चालू नाही झाला का काय? इकडे माईक. सर्वांनी कृपया सहकार्य करा. आपण बसून घ्या, उभे नका राहू. मी या मंडळींना विनंती करतो, माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे, कृपया उभे राहू नका, बसून जा. दादा बैठ जाइए, चाचा चाचा बैठ जाइए, सगळे बसून जा, बसून जा सगळे, प्लीज भेटू नका. माझी विनंती आहे, आपण भाऊंना भेटून फक्त भाऊंना त्रास होणार आहे, भाऊंना त्रास होईल असं काही आपण करू नका, कृपया बसून जा. सब जन बैठ जाओ, प्लीज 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 बैठ जाओ.